तर पा काळं पडते माणूस, गोरं पडते याच्यातनी. तर पहा आम्ही इथं बसलेले आहोत. कसे बस इथं चांगली जागा आहे बरं. किती म्हणजे चोंडी, तालुका सिन्नर. तर पहा ही गाडी आणखीन आलेली रस्ता आहे. पहा इकडं, हे इकडं पहा, तिथं मशीन चालू आहे. द्यावलशी थांब घ्या आहे का. दुखण्यासाठी लय चांगला हिडवी आहे. हम्म. हा बाई इथं गाव माय बसेल आहे, गाव माता. इथं ट्रॅक्टर आहे, घर आहे त्याच्यातून. हा बाई इकून बी रस्ता आहे. रस्ते चौकड येत आहे, असं नाही की एकच रस्ता, चौकून रस्ते येतं. हे आले चौकून रस्ते येतं. शोप खाऊन राहिले मी, आमच्या घरचे बी शॉप खाऊन राहिले. जेवणं केली इथे येऊन, इकडं तिकडं हिंडलो. हिडीव काढे मात्र नक्की हिडीव बघा बरं का. म्हणजे दुखा तर ते काढू देणार नाही आता, नाही एखादा हेडू काढून टाकला असता पण माणसाच्या माणसा ते काढू देत नाही, तर त्याच्यानं एखादा लागला तर लागला हाती. पण नक्की हेडीव पहा माझा, पूर्ण हेडीव पहा. गाव कुठे आहे काय आहे, फक्त का चोंडी हे सिन्नर त्याला तालुका आहे. बाबा ते तिकोन रोड दबाई मिसन आली. आमच्या इकडे लोलर म्हणतात, तिकडं काय म्हणतात काय माहिती. मग आम्ही म्हणतो दबाई, रोड दबाई आहे का. का ते आलं वाहन आहे का. का बाबा हे दबाई आहे आहे का. लय लांब आलो बाबा, आम्हाला इकडं माहितीच नव्हती. पण आमच्या घरच्या माणसांना माया या मानानं याच्या हाताचं त्याच्यानं आम्हाला इतक्या लांब याच काम पडलं तर एवढं माहिती नव्हती इकडं. पण जसं आलो आता एवढी माहिती झाली. पण खूप लांब आहे नाशिकवरून बाबा. आम्ही सहाला निघलो तर इथं नाशिकवरून तीन घंटे लागले आम्हाला, तीन घंटे लागले आम्हाला इथं चोंडीत यायले. सिन्नरवरून आलो, सिन्नरवर त्याच्यावर कुठं आलो?
थोडा.
हं अं, नाही, प पहिल्यांदा पोरगं म्हणे सिन्नरवर जायचं म्हणे, मग तिथून जायचं तर मग काय म्हणे लांब पडते म्हणे, मग आणखीन काय चार घंटे लागत होते काय माहिती. तर मग अं, म्हणून आम्ही का नाही मधातून आलो, अं, सिन्नरहून आलो नाही, मधातून आलो तरी आम्हाला का नाही अं, अडीच तीन घंटे लागले आम्हाला एवढ्या येऊन तर नाशिकवरून. क्या लांब आहे.